राज्यात स- स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लागल्या आहे आणि त्यामध्ये इंदापूरचं नाव चर्चेत आलेलं आहे. कारण की आज बघितलं तर ह्या निवडणुका उमेदवाराच्या नसून कार्यकर्त्याच्या खऱ्या परीक्षा असतात, परंतु यामध्ये आपण जर पाहिलं तर अ, आयात उमेदवार हा सर्वात मोठा विषय आहे आणि ह्याच विषयाला धरून अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष प्रदीप गारटकर यांनी उद्या पक्षाचा राजीनामा देणार आहे आणि सर्व पक्ष एक आघाडी करून अ, राष्ट्रवादीच्या विरुद्ध म्हणजे थारक थोडक्यात आपले कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या विरुद्ध लढण्याचा नि निर्धार केला. तर आपण पाहू ते काय म्हणतात ते.
नुसतं आयात आयात उमेदवार नाही, पैसेवाला उमेदवार. आणि इथं पैसेवाला उमेदवार असेल तरच निवडणूक होते, हे समाजाला लाचार बनवण्याचं लक्षण आहे. आमची भूमिका ही आहे की पैसेवाल्यापेक्षा कार्यकर्ता श्रेष्ठ आहे. जो घाम गाळतो, कष्ट करतो, तो कार्यकर्त्याचे नेते बनवतो. त्याच कार्यकर्त्याला नेत्यांनी विसरायचं. बारा महिने अठरा काळ त्या कार्यकर्त्यांनी कामं कष्ट करायची आणि निवडणूक आल्यावर त्याला सांगायचं तुझ्याकडे पैसा नाही, हो बाजूला. माझ्यासारख्या पक्ष संघटनेत काम करणाऱ्या कार्यकर्त्याला पटणारी गोष्ट नाही, म्हणून हा सगळा प्रकार आहे.
काय झालं, कारण की तुम्ही जिल्ह्याभर फिरताना तुम्ही कार्यकर्ता ताकद दिली, परंतु त्या कार्यकर्त्याला तुम्ही ताकद देत असताना तुम्हालाच कुठेतरी पक्षाकडून डावलल्या जात आहे, तुमचा निर्णय तुमच्याच स्वतःच्या गावात घेतला जात नाही, तुम्हाला असं काय वाटतंय का?
स्वाभाविक आहे, माझं ते होम पिच आहे. मी आता इथून या लोकांनी मला मोठं केलंय. इथं काय असावं काय नसावं सांगण्याचा अधिकार बाकीच्या जिल्ह्यापेक्षा मला आहे. आणि मग इथं मी घेत असलेली भूमिका काय चुकीची होती? तर या शहरामध्ये जर चार पाच चांगले पदाधिकारी कार्यकर्ते आहेत की जे दत्तामामांचेच कार्यकर्ते आहेत, राईट हँड आहेत त्यांचे, त्यातला एक जण निवडा आणि त्याला आपण अध्यक्ष करू. विरोधक सांगतोय आम्हाला, कोणालाही तुम्ही द्या, आम्ही घड्याळाच्या चिन्हावर असेल तरी त्याला मदत करू. काय इलेक्शन समोर कोणी उभं राहिलं नसतं, बिनविरोध निवडणूक झाली असती. का नाही चालत? वरती सगळी कुठली सामाजिक इक्वेशन, राजकीय इक्वेशन, अमुक युती महाआघाड्या चालतात. इथं आम्ही ही युती केली तर का नसती चालली?
असं कुठेतरी वाटतंय की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्या युती आघाडी करायची नाही, परंतु कुठेतरी माझाच निर्णय, मी मंत्री असल्यामुळे मीच निर्णय घ्यावा आणि माझं बाकी पदाधिकाऱ्यांना ऐकावं, असं कुठेतरी एककल्ली निर्णय घ्यायचं वाट वाटतं का तुम्हाला?
तोच इगो आहे त्यांना. पैसेवाल्याचं महत्व वाटतंय. जिल्ह्याचा अध्यक्ष संघटना चालवतोय, आठ दहा वर्ष रक्त ओतून काम करतोय, त्याची किंमत शून्य आहे. आणि याचाच मला मनस्ताप आहे. लक्षात आलं का? याचाच मनस्ताप आहे. हे आम्ही जे काय आजपर्यंत कॉन्ट्रीब्युशन दिलं त्याची गणनाच नाही, त्याची काही घेणं देणंच नाही कोणाला.
म्हणजे कुठेतरी असं वाटतं की जे ज्यांनी आपल्या पक्षा म्हणजे निवडून आणण्यासाठी मंत्रीला रात्र दिवस केला आणि त्याची काय ही निवडणूक असताना त्यालाच कुठेतरी वारा सोडण्याचं काम केलं जातं इथं.
तशीच परिस्थिती आहे. अशी अनेक ठिकाणची मी उदाहरणं सांगेल, पण याच्यामध्ये एक जो प्रकार जो घडतो तो फार विचित्र घडतोय आणि मेसेज समाजामध्ये फार वाईट जातोय. आणि येणाऱ्या काळात कोणी चांगले कार्यकर्ते समाजामध्ये काम करायला पुढे येणार नाही. सगळ्या पक्ष संघटनांचं नुकसान होईल. तो म्हणेल ना, मी नुसतं अपदायचंय, काम करायचंय, त्याची वेळ आली की पैसे व्हायला लागतोय. एक तर तो पैसा कमवण्यासाठी चुकीचे मार्ग अवलंबेल, घालेल दरोडे, नाहीतर मग पैसा नाही म्हणून घरात बसेल.
आपले राजकीय विरोधक असणारे हर्षवर्धन पाटील यांनी आपल्याला पाठिंबा दर्शवलेला आहे. म्हणजे आता आपण म्हणतो की आता राजकारणात काय कोण कोणाचा कायमचा शत्रू राहिलेला नाही, तर आता ही आपण ह्या ह्याकडे कसं बघता?
हर्षवर्धन पाटलांनी यामध्ये पाठिंबा दिलाय, तसं भाजप, शिवसेना, ते महादेवराव जानकरांची ते रासप वगैरे अनेक सामाजिक संघटना सगळ्यांनीच पाठिंबा दिला. कारण मी जी भूमिका मांडतोय ती व्यक्तिगत माझ्या काही स्वार्थाची नाही आणि प्रत्येकाला माझ्याबद्दल विश्वास आहे. ही समाजातली जी नेमकी जी गरज आहे ती गरज ओळखून आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत. जरी विरोधक असले तरी आम्हाला अनेक वर्ष ते ओळखतात, ही आमची लाईन काय आहे त्यांना बरोबर समजते. आणि त्यामुळं आज ही जी मी भूमिका घेतोय त्यात पक्षाचा मी राजीनामा देतोय. जो पक्ष वाढवण्यासाठी रात्रंदिवस फिरलो, हं सगळे काबड कष्ट घेतले, तो पक्ष आज सोडताना आम्हाला देखील वाईट वाटणं स्वाभाविक आहे. पण वाईट वाटून सांगता कोणाला? कोण आहे इथं विचारणार? कोण दखल घेणार आहे? कोणी दखल घेत नाही. आणि त्यामुळं ही उद्या राजीनामा देणार आहे जिल्हाध्यक्षपदाचा आणि पक्षाचा, आणि पुढची भूमिका आमची स्थानिक या आघाडी करून आम्ही सगळ्या निवडणुका लढवणार आहे.
आपण काही दिवसापूर्वी एक वक्तव्य केलं आणि ते वक्तव्य केल्यानंतर मग ते आता रागात होतं कसं होतं ते माहीत नाही, पण परंतु असं आहे की तुमची नाराजगी नेमकं पक्षावर आहे का इथल्या मंत्र्यांवर आहे?
माझी नाराजगी इथल्या सिस्टीमवर आहे. व्यक्तिगत मला कोणाला द्वेष द्यायचा म्हणजे दोष द्यायचा नाही. जी सिस्टीम आहे ही सिस्टीम चुकीची आहे आणि ती दुरुस्त करण्याचं काम नेतृत्वाचं आहे. मग ते स्थानिक असो नाही तर वरचं असो, या नेतृत्वाने जर ही चुकीचं तर आम्हाला सांगितलं पाहिजे आणि पटवून दिलं पाहिजे. तुम्ही जे बोलताय ते चुकीचं आहे, पैसेवालाच ग्रेट, तुम्ही पटवून द्या, बाकी कार्यकर्ता झिरो, पटवून द्या.
आपल्याला असं कुठं वाटतं की पक्षामध्ये जे पदाधिकारी म्हणजे जे प्रोटोकॉल आहे आपला, जे पदाधिकाऱ्यांचं ऐकलं पाहिजे, त्यांचे त्यांचं जे म्हणणं आहे त्यांचा विषय चर्चेत घेतला पाहिजे, त्यावर निर्णय घेतला पाहिजे, ते असं होताना दिसत नाही.
स्वाभाविक अनेक वेळा प्रश्न आम्ही प्रयत्न केला, पण नाही कोणी तेल घा त्याला भीक घालत. काय करायचं, कार्यकर्त्याची किंमतच उरली नसेल तर स्थिती अशीच असते.
आता पुढचा आपला निर्णय काय असणार नेमका?
निर्णय काय नाही, आम्ही एकत्र येतोय सगळे पक्ष संघटना इथं आणि इथल्या स्थानिक निवडणुका लढवतोय. काही डोक्यात नाही पुढचं.
नगराध्यक्ष म्हणून आपण आता निवडणुकीला पुढे जात आहे, सर्व पक्ष म्हणजे आपण एक आघाडी करताय, तर आपला विजय कितपत योग्य आपल्याला वाटतंय?
एक लाख एक टक्का आमचाच विजय, अख्खं पॅनल इथं आमचं निवडून येणार आहे. नगराध्यक्षपदी येते, पॅनलपदी येते, तुम्ही बघत राहा.
हे होते प्रदीप गारटकर, ते सांगत होते की इथं आयात उमेदवारच नाही तर पैशाला बघून उमेदवारी दिली जाते, त्यामुळे इंदापूर नगरपालिका निवडणूक ही खरंच रंगाचा ठरणार आहे. तर आपण पुढे पाहू की नेमका विजय कोणाचा होणार. बीटी न्यूज मंसूर शेख.